सर्व पत्रकार बांधवांचे सर्व पहिल्यांदा मी स्वागत करतो आणि आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. विषयाच्या अनुषंगाने दिल्ली येथे अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे आणि या साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने देशामध्ये मराठी भाषिक जे लोक आहेत यांच्यासाठी दिल्लीमध्ये विविध अंगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्वागत या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय शरदचंद्र पवार साहेब आहेत आणि या संमेलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मराठी साहित्यिक साहित्यिकांचा एक मोठा मेळा दिल्लीमध्ये भरणार आहे. त्या अनुषंगाने या साहित्य संमेलनाचे उद्घाटक म्हणून माननीय प्रधानमंत्री या देशाचे नरेंद्र मोदी साहेब या साहित्य संमेलनाचे उद्घाटक आहेत. गेल्या दोन महिन्यापासून आम्ही या साहित्य संमेलनाच्या साहित्य संमेलनासाठी एक मागणी करत होतो, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातील ख्यातनाम साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव या अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या परिसराला देण्यात यावं, व्यासपीठाला देण्यात यावं किंवा त्या प्रवेशद्वाराला देण्यात यावं, याच्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन उभा केलं. जवळजवळ दहा ते बारा जिल्ह्यामध्ये आम्ही या अनुषंगाने आंदोलने उभे केली डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आणि अण्णाभाऊ साठेंचं नाव या साहित्य परिसराला द्यावं अशी आम्ही मागणी करत होतो. साहित्य क्षेत्राशी संबंधित असलेले अण्णाभाऊ साठे यांचं जे साहित्य आहे, यांच्या पस्तीस कादंबऱ्या, चौदा लोकनाट्य, तेरा कथासंग्रह, दहा पोवाडे, सात चित्रपट कथा आणि एक प्रवास वर्णन अशी त्यांच्या साहित्याची संपदा आहे. त्यांची फकीरा नावाची जी कादंबरी आहे ती जगातल्या सत्तावीस भाषेमध्ये भाषांतरित आहे. अशा या महान साहित्यिकाचं नाव या मराठी साहित्य संमेलनामध्ये द्यावं अशी मागणी वारंवार आम्ही करत आहोत आणि काल परवा या मागणीला आमच्या यश आलं. या अनुषंगाने आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांची आम्ही डिसेंबरमध्ये भेट घेतली होती आणि ही मागणी आम्ही त्यांच्याजवळही केली होती. तर साहित्य मंडळाचं पत्र आम्हाला मिळालं आणि या पत्रामध्ये त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेऊन अण्णाभाऊ साठे यांचं नाव जे मुख्य कार्यक्रम ज्या ठिकाणी होणार आहे, हे साहित्य संमेलन ज्या ठिकाणी एकवीस, बावीस आणि तेवीस या तीन दिवस होणार आहे, त्याचं जे मुख्य सभागृह आहे आणि त्याचं जे विचारपीठ आहे, या विचारपीठाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव घोषित करणार आहोत अशा पद्धतीचं पत्र आम्हाला साहित्य संमेलनाच्या वतीनं मिळालं. याच्यासाठी आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो, पवार साहेबांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला प्रतिसाद दिला आणि महाराष्ट्रातल्या अण्णाभाऊ साठेंच्या प्रेमींना, जे साहित्य क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे, मराठी भाषेसाठी ज्यांचं योगदान आहे, मुंबई महाराष्ट्राला मिळावी याच्यासाठी ज्यांचं योगदान आहे, निपाणी बेळगाव अशा मराठी भाषिक प्रदेश महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे याच्यासाठी अण्णाभाऊ साठेंचं मोठं योगदान आहे. या योगदानाचं दखल घेऊन या साहित्य मंडळाने व स्वागताध्यक्ष शरदचंद्र पवार साहेबांनी याची दखल घेऊन दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाला आणि त्या विचारपीठाला अण्णाभाऊ साठेंचं नाव दिलेलं आहे. या अनुषंगाने एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा एकाहत्तर वर्षापूर्वी याच पद्धतीने दिल्लीमध्ये हे आंदो हे साहित्य संमेलन मराठी झालं होतं, त्याचे उद्घाटक हे माननीय त्या काळचे तत्कालीन प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू होते. त्याच पद्धतीने हे जवळजवळ एकाहत्तर वर्षानंतरचं हे अठ्ठ्याण्णव मराठी साहित्य संमेलन आपल्या सर्वांच्या मराठी भाषिकांसाठी गौरवाची बाब आहे आणि त्या साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. आपल्या लोकप्रिय दैनिकातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आमच्या या मागणीला जे यश मिळालेले ते आपण आपल्या आपल्या लेखणीतून मांडाल ही आपल्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया गेल्या अनेक वर्षापासून अण्णाभाऊ साठे यांना साहित्यरत्न पुरस्कार देण्यात यावा यासाठी उभा करतात.
अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा अशी मागणी आम्ही महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून करत आहोत. अनेक जणांचा प्रश्न आम्हाला येतो की भारतरत्न हा फार मोठा किताब आहे आणि भारतरत्नासाठी अण्णाभाऊ साठेंचं योगदान काय, अशा पद्धतीने आम्हाला विचारणा केली जाते. तर साहित्य क्षेत्रातील अण्णाभाऊ साठेंचं योगदान पाहता साहित्य क्षेत्रातला भारतरत्न अण्णाभाऊ साठेंना द्यावा याच्यासाठी आम्ही मागच्या तीन महिन्यापूर्वी मुंबई येथे भारतरत्न एल्गार महासभा घेतली होती आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावं याच्यासाठी वारंवार मागणी होत असते. तर आजचं जे साहित्य संमेलन उद्या जे होणार आहे, या साहित्य संमेलनाचा मध्ये जे दिल्लीमध्ये होणार आहे त्यामागचा उद्देशही आमचा तोच आहे की दिल्लीमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचं त्या ठिकाणी उल्लेख व्हावा, त्यांच्या कार्याची दखल घ्यावी, जेणेकरून त्यांचा भारतरत्नाचा मार्ग सुकर व्हावा, यासाठी आमची मागणी वारंवार लावून धरलेली आहे.
संमेलनाचे स्वागताध्यक्ष हे तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत, त्यांच्याकडे आपण काही मागणी करणार आहात का, निवेदन देणार आहात?
मोदी साहेब यांच्याकडे मागणी आम्ही करायला पाहिजे, तसे आमचे प्रयत्नही असतील. त्यांनी जर वेळ मिळाला तर आम्ही अण्णाभाऊ साठेंना, त्यांचा वेळ मिळाला तर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा अशी मागणी आम्ही लेखी निवेदनाद्वारे त्यांना करण्याचा प्रयत्न करू.
दिल्ली येथे होत असलेलं हे जे साहित्य संमेलन आहे अठ्ठ्याण्णव, त्यामध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं यासाठी राज्यभर आपण जी आंदोलन उभा केली ती प्रामुख्याने पूर्ण राज्यात होती की ठराविक जिल्ह्यामध्ये होती?
तर ही जी आंदोलनं आम्ही उभा केली ही जवळजवळ राज्यातल्या दहा ते बारा जिल्ह्यामध्ये जिथं आमचं संघटन मजबूत आहे त्या दहा ते बारा जिल्ह्यामध्ये आम्ही ते आंदोलन केलेले, ज्याच्यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, बीड, वाशिम, लातूर, जालना, संभाजीनगर अशा विविध जिल्ह्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन उभे केली, जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आणि साहित्य मंडळांनाही आम्ही लेखी निवेदनं तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी अशी आंदोलने आम्ही राज्यामध्ये उभे केलेली आहेत.
संमेलनाच्या ठिकाणी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा सन्मान होतो आहे. काही साहित्य मंडळानं आपल्याला लेखी आश्वासन अथवा पत्र काही दिलेलं आहे का?
तर लेखी पत्र आम्हाला साहित्य मंडळाकडून दोन दिवसापूर्वीच मिळालेलं आहे आणि हे लेखी पत्र अण्णाभाऊ साठेंचं जे नाव विचारपीठाला दिलेलं आहे याचं लेखी पत्र आम्हाला साहित्य मंडळ पुणे आणि साहित्य मंडळ दिल्ली यांच्या वतीनं मिळालेलं आहे. ते माझ्या स्वतःच्या नावाने आलेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की संयोजक संस्थेच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं व्यासपीठाला नाव देण्यात येणार आहे आणि ए आय तंत्रज्ञानाद्वारे जे त्यांचे ए आय तंत्रज्ञानाद्वारे त्यांच्या ज्या प्रतिकृती आहेत, चित्ररूपी प्रवास आहे, तो सुद्धा या साहित्य संमेलन स्थळी दाखवण्यात येणार आहे. अशा पद्धतीचं पत्र आम्हाला या साहित्य.